मिरवणूक आता थांबलेली आहे आणि आता आमचे बाप्पा जात आहेत. पाच दिवसाचा गणपती होता आमच्या सोसायटीमध्ये. खूप रडू आलं, रडले सुद्धा. काही असतं ना, ज्याला आपण जीव लावतो आणि तो आपल्यापासून जेव्हा दूर जातो आपल्याला रडू येतच. असो, आयुष्य चालायचंच. पण बाप्पा पुढच्या वर्षी सुद्धा आपल्याकडे येणार आहे. माहीत नाही भविष्य कोणाचं काहीच माहिती नाही, असं मी असेल नसेल, I don't know. <laughs> कारण बऱ्याच फेक I डीजनी मी राहते की नाही अशी काहीतरी काय म्हणतात ना, देवाकडे प्रार्थना केली आहे. कारण आता एका लाईव्हवरती मी बघितलं, म्हणजे अगदी जाऊ द्या, काही फरक पडत नाही आपल्याला. असो, आयुष्य आहे, चालायचं. नेहमीप्रमाणे स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची आणि इतरांची काळजी घ्या. आईवडिलांची सेवा करा, दीनदुबळ्यांना मदत करा, मुक्या प्राण्यांवर प्रेम करा, त्यांना खाऊ पिऊ घाला. जमत नसेल तर निदान मारू तरी नका. जय हिंद, जय भारत. आणि हो, माणसांवर प्रेम करायला शिका. जेव्हा एखाद्याची आपल्याला माहिती नसते किंवा एखाद्याला आपण ओळखत नसतो, त्यामुळे पूर्वग्रह दूषित होऊन त्याच्याविषयी वाईट विचार व्यक्त करतो. पण एकदा स्वतःला चान्स देऊन तर बघा. माणसाला ओळखण्यासाठी तुम्हाला त्या माणसाच्या जवळ जावं लागेल. एकदा प्रयत्न करून बघा. बाय. आणि हो, एका लाईव्हवरती मला खूप काही बोलण्यात आलेलं आहे असं मला कळलेलं आहे. बरं, मी मिरवणुकीत होती त्याच्यामुळे मला त्या लाईव्हचं काहीच ऐकायला मिळालं नाही, पण तरीसुद्धा मध्येच थांबून मी लाईव्ह बघितली. मी फक्त कॉमेंट्समध्ये उत्तरं दिली. <laughs> एकेकांचे एवढे विचार ऐकून आणि ते पण माझ्यासाठीचे, ओ बाय गॉड. <laughs> असो, मला नावं ठेवल्याने किंवा मला वाईट बोलल्याने मी वाईट ठरत नाही किंवा माझं कॅरेक्टर बदलत नाही. मी सुनीता आहे, सुनीताच राहणार आहे. सो तुमच्या काय म्हणतात ना, कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. माझं मरण जेव्हा असेल तेव्हा मरण येणारच आहे, ते कोणीच रोखू शकणार नाही, मी सुद्धा नाही. So get well soon, bye.